चांदवड व नांदगाव तालुक्यातील बेचाळीस खेडी पाणी पुरवठा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सचिवांनी बेचाळीस खेडी पाणी पुरवठा योजनेचा पाणी पुरवठा सर्व गावांना सुरळीत व्हावा यासाठी मनमाड येथील डॉक्टर आंबेडकर वसतिगृहात बैठक घेतली. पाणी योजना तब्बल पंचवीस दिवस बंद होती, त्यानंतर ही बैठक झाली. सरपंच राजेंद्र गिडगे कुंदलगाव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. पाणी पुरवठा का बंद आहे याचे उत्तर द्या या प्रश्नावर चर्चा चांगलीच रंगली. दरेगावचे सरपंच अमोल देवरे यांनी कर्मचाऱ्यांबद्दल तक्रार केली.
चांदवड तालुक्यातील काही खेड्यांवर पाण्याचा गंभीर प्रश्न असल्यामुळे तेथील काही ग्रामपंचायतीच्या सरपंचाला काही तेथील महिलांनी त्या सरपंचा सरपंचाला त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये बंद केलं होतं. त्या संदर्भामध्ये या ठिकाणी ते सरपंच आलेले आहेत, त्या सरपंचालाच आपण विचारू का बंद केलं होतं आणि कशामुळं बंद केलं होतं, त्या संदर्भामध्ये त्यांची प्रतिक्रिया घेऊ.
माझ्याकडे गेली पंधरा दिवस माझ्या गावामध्ये पाणी पुरवठा हा बेचाळीस गाव पाणी पुरवठ्याचा बंद होता. त्यांच्या महिलां महिलांना लांबून पाणी आणण्यासाठी पायपीट करावी लागत होती. तर त्यांच्या मागणीला त्यांनी एक हंडासाठी मला ग्रामपंचायतमध्ये कोंडण्यात आलं होतं.
त्या त्या त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या काय पाऊल काय उचललं?
मी लागलीच माननीय बी डी ओ साहेबांशी बोलल्यानंतर बी डी ओ साहेबांच्या फोनवरती त्यांनी बी डी ओ साहेब आणि माननीय सहाय्यक गट विकास अधिकारी पाटील साहेब यांच्या फोनवरती संभाषणानंतर मला महिलांनी मोकळं केलं आणि मी त्याच नंतर लगेच एक पथक भरारी पथक नि बरोबर घेऊन संबंधित बेचाळीस गाव पाणी पुरवठा योजनेवरती लगेच निघालो. दोन दिवस मी त्या योजनेवरती मुक्कामी राहिलो. अक्षरशः मी संक मकर संक्रांतीला घरी गेलो नाही, परंतु दोन दिवसात मी माझ्या गावाला रात्री म्हणजे दोन दिवसाच्या रात्री मी साधारण साडेबारा एक वाजता मी माझ्या गावाला पाणी दिलं.
जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांनी याविषयी मीटिंग घेण्याचे आश्वासन दिले.
पावसाचं प्रमाण अत्यल्प झाल्यामुळे या ठिकाणी पाण्याचे पाणी पिण्याची अत्यंत वाईट परिस्थिती आहे. जनावरांना पिण्याला पाणी नाही, जनावरांना चारा नाही. अशा परिस्थितीमध्ये ह्या गावातले ज्या बेचाळीस गावातले जे सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत, त्यांच्या कशी तरी पट्टी वसूल करून त्या ठिकाणी आम्ही हे बिलं भरतो, परंतु वीज भरता वीज बिल भरताना हे आम्हाला अत्यंत नाकीनऊ जात आहे. म्हणून ह्या योजनेकरता टंचाईमधून माननीय दोन्ही तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील किंवा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब असतील, यांनी या योजनेला काहीतरी वीज बिलाकरता सहकार्य करावं अशी आमची सगळ्या लोकांची भावना या ठिकाणी झाली आहे. येत्या आम्ही आठ दहा दिवसामध्ये दोन्ही आमदार, खासदार आणि कलेक्टर, जिल्हाधिकाऱ्यांसमोर त्या ठिकाणी मिटिंग घेऊन हा प्रश्न आम्ही लव लवकर मार्गी लावू असं या ठिकाणी मला सांगावं वाटतं.
बैठकीला चांदवड नांदगाव तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.